श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा 4 जुलै. प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखा ताई गायकवाड, शिर्डी कोपरगाव. सद्गुरू गोंदवलेकर महाराज सांसारिक लोकांकरता सांगतात की देह हा देवाच्या प्राप्तीकरता आहे. महाराज म्हणतात की एकदा असे झाले की एका साधूकडे चोरांनी चोरी केली. ते पळून जात असताना शिष्यांनी पाहिले. तेव्हा चोरांना धरून त्या शिष्यांनी खूप चोप दिला. हे त्यांचे करणे गुरुला समजले. तेव्हा त्या चोरांना आणून गुरुने त्यांच्या अंगाला तेल वगैरे लावून स्नान घातले आणि त्यांना पंचपक्वानाचे भोजन दिले. हे असे का करता म्हणून शिष्यांनी गुरुला विचारले. तेव्हा त्यांनी शिष्यांना सांगितले की तुम्ही तरी काय करता? सर्वच जण देवाच्या घरी चोरी करीत आहे, कारण आपल्याला त्याने हा जो देह दिला तो देवाची प्राप्ती करून देण्यासाठी दिला आहे. परंतु आपण ते न करता त्याच्यापासून विषय चोरून घेत आहोत, म्हणजे आपण चोरच आहेच की नाही? म्हणून विषयात आसक्ती न ठेवता आपण मनापासून देवाची भक्ती करावी. आपल्या सर्वांनी मी भगवंताकरिता आहे असे मनाने समजावे. सर्व ठिकाणी भगवंतच भरलेला आहे अशी मनाची पक्की खात्री झाल्यावर मग द्वैत आपोआप नाहीसे होऊन जी एकाग्रता साधते ना, तीच खरी समाधी होय. संत काय करतात? आपण चुकीची वाट चालत असताना अरे तू वाट चुकलास अशी जागृती आपल्याला देतात आणि खास खरा मार्ग दाखवितात. ते सदा सर्वदा समाधी सुख भोगीत असतात आणि नेहमी भगवंत विषयाची सांगत असतात. भगवंताच्या लीला पाहणाऱ्यांनाच खरा आनंद मिळतो. आपण एक दाना शेतात पेरावा आणि त्याबद्दल 1000 दाणे घ्यावे, ही भगवंताची लीला. भगवंताच्या ठिकाणी जे जे आहे ते ते सर्व आपल्या ठिकाणी आहे. जसा मारुतीमध्ये देव अंश होता तसा तो आपल्यामध्येही आहे. त्याने तो फुलविला, आपण तो झाकून विझवून टाकला. मारुतीचे ध्येय डोळ्यासमोर ठेवावे. त्याचे ब्रह्मचर्य, भक्ती, दास्य आणि परोपकार करण्याची तऱ्हा या गोष्टी आपण शिकाव्यात. मारुती हा चिरंजीव आहे, ज्याची भक्तीचे फळ आहे. मारुती हा चिरंजीव आहे. ज्याची तशी भक्ती भावना असेल त्यांना तो अजूनही त्याचे दर्शन देतो आणि दर्शन होईलही. मारुतीला सर्व सृष्टी रामरूप दिसली, तेच खरे भक्तीचे फळ. उपासक देहाला विसरला की उपास्य मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवायला येऊ लागेल. माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेने जगात वागेल. हाच सगुण उपासनेचा मुख्य हेतू आहे. भगवंत दाता आहे, तो माझ्या मागे आहे, तो माझे कल्याण करणार आहे ही जाणीव झाली की जे मिळेल ते भगवंताच्या इच्छेने मिळाले ही भावना होऊन आई म्हणते तसंच आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मिळेल. समाधान आणि आनंद हीच खरी लक्ष्मी होय. आपली वृत्ती कशी असावी की कुणाला आनंद पाहिजे असेल तर त्याने आपल्याकडे धाव घ्यावी. इतर संपत्ती कितीही दिली तरी पुरी पडत नाही, पण वृत्तीचे आनंद देऊन कधीच संपत नाही. पण वृत्तीचा आनंद देऊन कधीच संपत नाही. आजचे बोधवचन. वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.